वायंगण इथं मोटारसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी सेवानिवृत्त मुख्याध्यापक दामोदर साळकर आणि त्यांची पत्नी सुप्रिया साळकर यांच्या घरात घुसून त्यांच्या अंगावरील सोन्याचा ऐवज चोरून नेण्याची घटना सोमवारी सकाळच्या दरम्यान घडली आहे. वायंगणी देऊळवाडी इथं ही घटना घडली. याबाबत घटनास्थळी आचरा पोलीस दाखल झाले होते. सेवानिवृत्त मुख्याध्यापक दामोदर साळकर यांनी चोरीचा संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय. आपण सकाळी तुळशी वृंदावनास अगरबत्ती लावून घरात येत असताना आलेल्या दोन अज्ञात इसमांनी सुपारी मागण्याचा बहाणा करत घरात घुसले. त्यांनी दामोदर साळकर यांचं रुमालानं तोंड बांधण्याचा प्रयत्न केला. यामुळे हे चोरटे असल्याचा संशय आल्यानं साळकर यांनी आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोरट्यांनी साळकर यांच्या गळ्यातील 3 चैनी मागून ओढून पळ काढला. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आणि गळ्याला जखम झाली. तर दुसऱ्या चोरट्यानं सुप्रिया दामोदर साळकर यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून पळ काढला. मंगळसूत्र आणि 3 चैनी मिळून साळकर यांचं सुमारे 5 तोळ्यांचं ऐवज चोरट्यांनी लंपास करत पोबारा केला, अशी माहिती साळकर यांनी दिली. हे चोरटे काळ्या स्प्लेंडरवरून आले होते. एक जाडा तर एक बारीक शरीरयष्टीचा असल्याचं त्यांनी सांगितलं. ही माहिती वायंगणी येथील बापू सावंत यांनी दिली. चोरीची माहिती मिळताच आचरा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे, पोलीस कर्मचारी मीनाक्षी देसाई, सुदेश तांबे, महिला पोलीस तांबे, मनोज पुजारे यांसह सरपंच रुपेश पाटकर, सदा राणे, चंदू सावंत, सचिन रेडकर यांसह अन्य ग्रामस्थांनी धाव घेतली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.